Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण खमंग खुसखुशीत असा मुळ्याचा paratha कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी सांगितलेली आहे. याप्रमाणे जर बनवलात तर paratha कधीही फुटणार नाही, मुळा पाणी सोडणार नाही. भरपूर टिप्ससह रेसिपी सांगितलेली आहे. तर चला या मस्त खुसखुशीत रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी चार मध्यम आकाराचे मुळे घेतलेले आहेत. आता या मुळ्यांची साल काढून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून आणि पुसून हे मुळे घ्यायचे आहेत. आता मुळे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. थोडीशी मध्यम आकाराच्या किसणीवर हे मुळे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर सर्व मुळे या ठिकाणी मी किसून घेतलेले आहेत. तर किसता किसता मुळ्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर या मुळ्याला भरपूर मिठाचं आणि स्वतःचं अंगचं देखील पाणी सुटण्यास मदत होते, कारण मुळ्यामध्ये भरपूर पाणी असतं. तर आता हे पहा, ऑलरेडी याला पाणी सुटलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनटं हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर असं केल्यामुळे ह्याचा उग्र वास देखील नाहीसा होतो. पराठ्यांचं पीठ मळण्यासाठी एक कप स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा ओवा अशा प्रकारे हातावर चुरून घ्यायचा आहे, यामुळे याचा सुगंध छान येतो. त्यानंतर एक चमचा तीळ आणि एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. सर्व जिन्नस पहिले हाताने व्यवस्थित कोरडे मिक्स करून घ्यायचे आहे. आता त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि एकदम सॉफ्ट पीठ मळून तयार करायचं आहे. पीठ आपल्याला एकदम मऊसर मळून घ्यायचं आहे, अजिबात घट्ट किंवा मध्यम स्वरूपाचं पीठ मळायचं नाही. तर तुम्ही अजून देखील Aliyana's kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे अपडेट सर्वात प्रथम तुम्हाला मिळले जातील. तर आपलं परफेक्ट पीठ मळून तयार झालेलं आहे. थोडंसं वरती तेल लावूयात आणि एक दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत आपण मुळा बघूयात. तर हे पहा, मुळ्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता हे इतकं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. तर आता हे पाणी काढण्यासाठी तुम्ही एखाद्या कॉटनचा कपडा देखील वापरू शकता किंवा असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताने देखील याचं पाणी आपण काढू शकतो. तर हे पहा, असं घट्ट एकदम पिळून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आणि मुळ्याचं जे पाणी आहे ते पाणी खूप आयुर्वेदिक असं आहे. जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल तर हे पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि हे पाणी जर तुम्ही पिलं तर कॉन्स्टिपेशनचा त्रास पूर्णपणे निघून जातो. तर हे पहा, मुळ्यातलं सर्व पाणी काढलेलं आहे, मुळा एकदम कोरडा झालेला आहे. आता यामध्ये मी एक हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे, छोटासा आल्याचा तुकडा किसून घातलेला आहे. यामध्ये अगदी छोटा चमचा मी अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, थोडीशी हळद आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेलं आहे. मीठ आता आपल्याला यामध्ये घालायचं नाही, कारण ऑलरेडी आपण मीठ घातलं होतं.
तर स्टफिंग तयार झालेलं आहे, एकदम मस्त स्टफिंग झालेलं आहे. पीठ देखील आपण एकसारखं करून घेऊयात. तर पीठ पाहू शकता एकदम मऊसर मळलेलं आहे. एक गोळा घ्यायचा आणि याची चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही paratha बनवलात, कोणताही स्टफ paratha, तर तो अजिबात फुटणार नाही. तर यामध्ये असं सारण भरून घ्यायचं आहे आणि ह्याला थोडा चौकोनी शेप द्यायचा आणि हे अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी दोन्ही बाजूनी फोल्ड केलेला आहे. नंतर ही वरची आणि खालची बाजू देखील अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आणि असा स्क्वेअर शेपमध्ये हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या गोळ्याला दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे आणि अशाच चौकोनी आकारामध्ये हा paratha लाटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही paratha बनवला तर कितीही सारण यामध्ये भरलं तरीही आपला paratha अजिबात फुटत नाही. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट paratha बनवून तयार झालेला आहे. आपला तवा देखील छान गरम झालेला आहे. पराठे दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकून घेऊयात. तुम्ही यावर आवडीनुसार तेल, तूप, बटर काहीही लावू शकता. मी थोडीशी तुपाची धार सोडलेली आहे आणि हा paratha दोन्ही बाजूनी अगदी खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर मुळ्याचा paratha थोडासा खुसखुशीत असेल तर खाण्यासाठी एकदम चविष्ट असा लागतो. तर असा आपला खुसखुशीत असा मुळ्याचा paratha तयार झालेला आहे. एवढ्या स्टफिंगमध्ये गुबगुबीत असे मोठे तीन पराठे बनवून तयार होतात. वरती मस्त बटर ठेवायचं आहे किंवा घरगुती लोणी ठेवायचं आहे आणि आपला क्रिस्पी असा मुळ्याचा paratha बनवून तयार झालेला आहे. याच्या आतलं स्टफिंग तुम्ही पाहू शकता एकदम काठोकाठ भरलेलं आहे, भरपूर स्टफिंग भरलेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.